इचलकरंजी येथील व्यंकटराव हायस्कूल येथे आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी शालेय विद्यार्थी नैतिक पाटील, सिद्धी गणमुखी आणि निमेश पाटील यांनी प्रात्यक्षिकाद्वारे योगाचं सादरीकरण केलं. एकतेची महती सांगणारी योग प्रार्थना आणि योगाचे फायदे RA Alone यांनी सांगितले. प्रशालेचे मुख्याध्यापक AA Khot यांनी मेडिटेशन घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी इचलकरंजी महानगरपालिका स्वच्छता दूत तसेच प्रशालेचे माजी उपमुख्याध्यापक गम महाजन यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रशालेच्या उपमुख्याध्यापिका सौ अश्विनी कांबळे, पर्यवेक्षक MS Kharade, कार्याध्यक्ष SA Jamboni, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व प्रशालेचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या उत्साहानं सक्रिय सहभागी होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक VS माळी यांनी केलं, तर GM Bargale यांनी आभार मानले. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.